सर्वांना जय शिवराय. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये दुःख तर येतच राहतात. मग दुःख आला म्हणून धीर सोडून चालेल का? नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला स्वतःला खंबीर व्हायचंय, स्वतः स्ट्रॉंग व्हायचंय, त्या दुःखाला स्वतः सामोरं जायचंय. तर त्याकरिता मी आज तुम्हाला काही गोष्टी सांगणार आहे. कितीही तुमच्यावरती दुःखाचा डोंगर कोसळला तरीसुद्धा काही ठराविक गोष्टी आहेत ज्या की तुम्हाला अजिबात कोणाला सांगायच्या नाहीत. अगदी जीव गेला तरी चालेल, पण या ठराविक गोष्टी आहेत त्या कधीच कोणाला सांगू नका. कारण काय होतंय माहिती आहे का, तुम्ही दुःखात असता, तुम्हाला असं वाटतंय की मी कोणाकडे तरी ही गोष्ट शेअर करावी, मी कोणाला तरी सांगावी, हा माझा जवळचा व्यक्ती आहे, हा माझ्या भरोश्यामधला माणूस आहे, याला मी ही गोष्ट सांगू शकतो किंवा सांगू शकते. तर असं न करता दुःखाच्या वेळेस भावनेच्या आहारी न जाता तुम्हाला काहीतरी कोणत्या तरी नियमांचं पालन करायचं आहे आणि त्या कोणत्या गोष्टी आहेत हेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा तर तुमच्या सर्वांचे खूप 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 मनापासून आभार. तुम्ही छान मला प्रतिसाद देताय, माझे व्हिडिओ आणि खूप महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे बघा, घर म्हटलं की भांड्याला भांडं लागतंच, घर म्हटलं की भांडणं होतात.
पहिली
तर आपल्या घरात जी छोटी मोठी भांडणं होतात, अगदी घरातील कोणत्याही व्यक्तीसोबत, तुमच्या घरामध्ये 4 व्यक्ती असू देत, 8 असू देत किंवा अजून कितीही असू देत, किंवा तुम्ही दोघं नवरा बायकोच असाल तरीही दोघांमध्ये किंवा 4 जणांमध्ये तुमच्यामध्ये जे काही वाद होतील ते तुमच्यापुरते सीमित ठेवा. हा वाद केवळ काही तासांचा, काही दिवसांचा आणि काही महिन्यांचा असतो, त्याचा आपल्याला बाजार नाही बनवायचा आहे. कारण काय होतंय, ती व्यक्ती तुमच्याकडून तुमच्या घरातील भांडणं ऐकतात आणि ती भांडणं परत 4 लोकांपर्यंत पोहोचवली जातात. प्रत्येक भांडणाच्या त्या गोष्टीमध्ये एक जरी गोष्ट असली तरी अजून त्याच्यामध्ये 4 गोष्टी ॲड केल्या जातात, त्याच्यामुळे अजून गैरसमज वाढतात. तर त्याच्यामुळे काय करा, तुमच्या घरात जी काही भांडणं आहेत ना ती तुमच्यापुरती सीमित ठेवा, ती अजिबात कोणालाही सांगू नका. तर बघा, आता दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्या घरामध्ये, तुमच्या घरामध्ये किती इन्कम येतो, तुमच्या घरामध्ये पूर्ण कुटुंबाची तुमची किती कमाई होते किंवा तुमची सॅलरी किती आहे, तुमच्या घरामध्ये टोटल पैसा येण्याचा सोर्स किती आहे, तुम्हाला कोणत्या कोणत्या गोष्टीतून पैसा किती किती भेटतो अजिबात कोणाला सांगू नका, कारण ह्या गोष्टीसुद्धा तुमच्या खूप महत्त्वाच्या आहेत. हे लोक की म्हणजे जितके तुमच्याकडून ऐकून घेतील, तुमच्या तोंडावर गोड गोड बोलतील, पण मागे जाऊन तुमच्या याच पैशाचं भांडवल करतील. अरे त्याच्याकडे तर खूप पैसा आहे, चला काय 5-10 हजारांनी त्याला काय फरक पडतोय, आपण घेऊयात, उसने मागूयात, त्याला कुठे एवढा मोठा पगार आहे आणि घेऊया 5-10 हजारांनी, त्याचे काय नाही बिघडणार. म्हणजे तुमच्या पैशाच्या, कष्टाच्या पैशाची अशी बाहेर चर्चा होते. त्याच्यामुळे काय करा, तुमची कमाई किंवा तुमचा जो काही सोर्स आहे पैसे येण्याचा तो कधीच कोणाला सांगू नका. आता बघा, पुढची गोष्ट आहे, तुमच्या भूतकाळातील ज्या काही चुका असतील, प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यामध्ये चुका ह्या होतच नाही, सॉरी होतच राहतात. कारण चुका करणारा या जगात नाही असं कोणीच नाही आहे. तर चुका ह्या प्रत्येक व्यक्तीकडून होत राहतात, प्रत्येक माणसाकडून होत राहतात. त्या ठिकाणी स्त्रिया असू देत किंवा पुरुष असू दे, कोणाकडूनही चुका होतात आणि चुकातूनच माणूस शिकत जातो. त्यामुळे लक्षात ठेवा, भूतकाळात तुमच्या ज्या काही चुका झालेल्या आहेत त्या चुका अजिबात तुम्ही भविष्यामध्ये कोणालाही सांगू नका. भविष्यामध्येही सांगू नका आणि वर्तमानमध्येही सांगू नका. तुम्ही जगताय आत्ता त्या अजिबात, कारण काय होईल माहिती आहे का, तुम्ही एखादी तुमची चूक सहजरित्या जर तुम्ही समोरच्या व्यक्तीला सांगितली आणि समोरच्या व्यक्तीने ती चूक तुमच्या अगदी जवळच्या व्यक्तीला सांगितली तर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतं. कारण प्रत्येक व्यक्तीवर आपण भरोसा नाही ठेवू शकत. प्रत्येक व्यक्ती हा वेगवेगळ्या स्वभावाचा असतो. जरी तुम्हाला समोर तो बोलला की मी ही गोष्ट कोणालाही नाही सांगणार, पण त्याचा काय भरोसा की हा ही गोष्ट त्या व्यक्तीला जाऊन नाही सांगणार. कितीही जवळची व्यक्ती असू दे, भावनेच्या भरात शेवटी माणूस आहे, तो मला असं असं म्हणत होता, इतकं बोलल्यानंतर काय होणार आहे. मग त्यापेक्षा तुमच्या ज्या काही भूतकाळात चुका झालेल्या आहेत त्या अजिबात कोणालाही सांगू नका. आता बघा, पुढची गोष्ट आहे ती म्हणजे व्यक्ती म्हणलं की सुख आणि दुःख येतच राहतं. तर आपल्या जीवनामध्ये जी काही दुःख आलेली आहेत, जी काही अडचणी, संकट आलेली आहेत, त्याची कहाणी कोणालाही सांगत बसू नका की माझ्या जीवनामध्ये सतत दुःखच येतंय, दुःखच येतंय, मला सुख कधी भेटणार आहे काय माहिती, असं अजिबात त्या व्यक्तीला सांगू नका, त्याचाही बाजार मांडला जाईल आणि त्या गोष्टीलाही आगळं वेगळं वळण दिलं जातं आणि परत त्याच्यातूनच तुम्हाला तुमच्या अजून अडचणी वाढत जातात. पुढची गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येकाला आर्थिक अडचण ही येतच राहते. समजा ज्याच्याकडे पैसा कमी आहे त्याला पैशाची गरज, पैशाची चणचण सतत राहतेच. पण ज्याच्याकडे पैसा आहे तरीसुद्धा तो माणूस सुखी नसतो, लक्षात ठेवा. त्याला काही ना काही अडचणी येत असतात, आर्थिक असू दे किंवा अजून कसल्याही अडचणी असू द्यात. त्या अडचणींचा सामना करायला शिका. त्या अडचणी अजिबात कोणाला सांगू नका की बाबा माझ्यावरती अशी अशी अडचण आली आहे किंवा माझ्याकडे पैशाची चणचण आहे. तुम्ही आहे त्याच्यात ॲडजस्ट करायला शिका. तुम्हाला तुमच्याकडे एक ठराविक रक्कम येते, म्हणजे कसं बघा, तुमच्याकडे ठराविक 10,000 किंवा 5,000, 20,000 जी काही आहे ती रक्कम येते ना, त्या रकमेमध्ये तुमचं महिन्याचं बजेट बनवा की या महिन्यात मला एवढंच करायचं आहे, याच्या व्यतिरिक्त अजिबात कोणताही खर्च करायचा नाही. काय होईल की आपण आर्थिक अडचण आली की चार लोकांकडून पैसे घेतो आणि पुढच्या वेळेस जर त्यावेळेस पुढच्या वेळेस त्याला जर पैसे द्यायचे झाले तर मग तुम्ही पेमेंट झाल्यानंतर ते पैसे त्यांना दिलात तर परत तुमच्याकडे आर्थिक चणचण सुरू होते. त्यापेक्षा तुम्ही कोणाला तुमच्या आर्थिक अडचणीविषयी बोलूही नका आणि कोणाकडे आर्थिक मदत मागूही नका. आणि जर अगदीच खूपच गरज असेल आणि तुमच्या भरोशातील व्यक्ती असेल तर तुम्ही अवश्य त्या व्यक्तीकडे मदत घेऊ शकता. तर बघा, आता पुढची गोष्ट आहे, व्यक्ती म्हणलं की त्याला मानसिक, शारीरिक कोणतंही टेन्शन असू शकतं आणि त्या टेन्शनमध्ये तो व्यक्ती की बाबा मला मानसिक तणाव आहे किंवा मला या या गोष्टीचा त्रास होतोय आणि मी कितीही प्रयत्न करतोय तरीसुद्धा मला या शारीरिक अडचणीसुद्धा असू शकतात किंवा आपल्या आजाराच्या समस्या असू शकतात की ज्या आपण कोणाला सांगू शकत नाही, पण आपलं मन म्हणतंय की नाही, आपण हे कोणाकडे तरी शेअर केलं पाहिजे आणि आपण सांगून बसतो. पण आपल्यावरती जो मानसिक तणाव आहे, ज्या काही मानसिक शारीरिक जो काही तणाव आहे तो शक्यतो फक्त आणि फक्त आपली जवळची व्यक्ती सोडली तर अजिबात कोणाकडे शेअर करू नका. तर काय करतात, ही लोक त्याचं सुद्धा तुम्हाला टेन्शन असतं ही गोष्ट वेगळी, ते तात्पुरतं तुम्हाला सांत्वन करण्याची तुमचं सांत्वन करण्याचा प्रयत्न करतात, पण या गोष्टीचं ते भांडवलच बनवतात. त्यामुळे तुम्हाला मी ज्या काही आज 4 गोष्टी सांगितलेल्या आहेत, 4 किंवा 5 असतील, तर या गोष्टी अगदी जीव गेला तरी चालेल, पण कोणालाही सांगू गेला तरी चालेल, पण या गोष्टी, ठराविक गोष्टी ज्या काही मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहेत, अजिबात कोणाशीही शेअर करू नका. तर चला मंडळी, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटू अशाच एक छान व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना जय शिवराय.